नमस्कार. येत्या आठ तारखेला आपले कैलासवासी वसंतरावजी डावखरे यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त एवढंच सांगेल का एक सच्चा मित्र आणि बऱ्या आणि वाईट काळामध्ये साथ कशी निभावावी हे आपण डावखरे साहेब, वसंतराव डावखरे साहेब यांच्याकडूनच शिकू शकतो. लहान मोठा कार्यकर्ता कधीही कुठेही जाऊन भेटायचं आणि त्यांच्या घरी एसी वर गेलं तर कोणताही कार्यकर्ता चहा, थंड, नाश्ता, जेवण याच्याशिवाय परत जात नव्हता. मनपूर्वक असं वाटते डावखरे साहेब फार लवकर गेले, कारण का त्यांची तशी जाण्याची वेळ नव्हती. प्रबोध त्याच्या परीने सामाजिक आयुष्यात स्वतःचा व्यवसाय सांभाळून सामाजिक आयुष्यामध्ये चांगल्या प्रकारे जे काही करता येईल ते करतोय. त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी ब्लड डोनेशन कॅम्प ठेवला आहे. असे लहान मोठी कामं त्याच्या हातून सतत घडत असतात. प्रबोध जी कामं करतो त्याला मनपूर्वक शुभेच्छा. वडिलांचा आदर्श ठेवून तू देखील असाच पुढे जात राहावं एवढी अपेक्षा. तू करत असलेल्या कार्याला प्रबोध मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. डावखरे साहेबांना विनम्र अभिवादन. धन्यवाद.